शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांचे राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातून तेरा ते चौदा गावावरून जाणाऱ्या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी वसमत ते परभणी या महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं आहे. वसमत तालुक्यातील तेरा गावातील शेकडो शेतकरी या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गामुळे बाधित होणार आहेत. त्यामुळे हा महामार्ग रद्द करण्याची मागणी या संतप्त शेतकऱ्यांनी लावून धरली आहे. आज या रास्ता रोको आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने शेतकरी सहभागी झाले होते. मोठी घोषणाबाजी करत हा महामार्ग रद्द करण्याची मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. आम्ही महामार्गाची मोजणीच होऊ देणार नाही, असा इशारा या शेतकऱ्यांनी दिला आहे. Pratishodh news साठी बालाजी पोले, हिंगोली.
आज वसमत येथे वसमत तालुक्यातील तेरा गावातील संबंध शेतकरी रास्ता रोकोसाठी येथे आलेले आहेत. यांचा एकच मागणी आहे यांची, ती म्हणजे शक्तिपीठ महामार्ग हे रद्द करा. शक्तिपीठ महामार्ग हा वसमत तालुक्यातील, तुम्ही इथे बाजूला पाहू शकतो, आम्ही कॅनलवर उभे आहोत. कॅनलवर जिथे या वसमत तालुक्याला पाणी पुरवणार आहे, सिद्धेश्वर येलदरी धरणाचं पाणी येतं वसमत तालुक्यामध्ये. सगळे तेरा गावापैकी अकरा गावामध्ये या, या तीन कॅनलद्वारे पाणी पुरवठा केला जातो. आज मराठवाड्याला पाण्याची खरी गरज असताना पाणी न देण्या देता फडणवीस सरकार हे आमच्या जमिनी काढून घेण्याचं काम येथे करत आहे. शेतकऱ्यांना पाणी दे, पाणी देणं सोडा, तुम्ही त्यांचा हक्काचा घास काढून घे, घ्यायला तयार हे बसलेले आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे माझी शासनाला विनंती आहे की हा वसमत तालुक्यातील महामार्ग हा रद्द करण्यात यावा. जर तुम्हाला करायचा जर असेल तर पडीत जमिनीमधून करा, शासनाच्या वन जमिनीमधून करा. शासनाच्या वन जमिनीमधून हा महामार्ग हा फक्त साठ मीटरचा होतोय आणि शेतकऱ्याच्या जमिनीतून हा महामार्ग शंभर मीटरचा होतोय. म्हणजे शेतकऱ्यांनी नेमकं यांचं काय वाकडं केलं? शेतकऱ्यांची इतकी जमीन तुम्ही गरजेपेक्षा जास्त घेत आहेत. आजपर्यंत जमीन घेताना आतापर्यंत कुठेही प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांनी आक्षेप अर्ज दिले, सगळे केले, पण कोणत्याही आक्षेप अर्जाची सुनावणी नाही ना. आमच्या आमच्यापर्यंत कोणा कोणता अधिकारी भेटायला आला नाही. शेतकऱ्यांना विश्वासात घेणं म्हणतात, पण शेतकऱ्यांना कसल्याही विश्वासात न घेता शेतकऱ्यांच्या डोक्यात झोपीत दगड घालण्याचं काम सरकार करत आहे. त्यामुळे या रास्ता रोको अंतर्गत आमची शासनाला एकच विनंती आहे की लवकरात लवकर हा महामार्ग रद्द करण्यात यावा, अन्यथा या महामार्गाचा जो ऑप्शन बी आहे त्या त्या ऑप्शन बी चा विचार करून तिकडून घेऊन जा म्हणावं. पण आमच्या वसमत तालुक्यातून आम्ही हा महामार्गाची कोणत्याही प्रकारची कोणत्याही प्रकारची मोजणी आम्ही इथे होऊ देणार नाहीत. वसमत हिंगोली जिल्हा असो, नांदेड जिल्हा असो, परभणी जिल्हा असो, तिन्ही जिल्ह्यातील शेतकरी प्रखर विरोधात आहेत आणि कोणत्याही प्रकारे आम्ही इथे मोजणी होऊ देणार नाहीत.
मी शेतकरी कृती समितीतर्फे मालेगाव सुभाष नारायण मोरलवार, माझी तिन्ही जिल्ह्यातर्फे मी बोलत आहे. माझी एकच विनंती आहे, हे फडणवीस साहेबाचा जे ड्रीम प्रोजेक्ट आहे, हे कशासाठी ड्रीम प्रोजेक्ट आहे, त्याचा कशासाठी काय गरज आहे त्याला, त्या त्यानं एक नवस केलेला आहे का शक्तिपीठ महामार्ग करायचाच आणि सगळ्या शेतकऱ्याची माती करून सगळ्या शेतकऱ्याला देशदोडीला लावून हा त्याचा नवस फेडायचा आहे का? कशासाठी एवढे लोक रस्त्यावर उतरले तरी सुद्धा त्याने रस्ता रद्द करत नाहीत.
शक्तिपीठ महामार्ग विरोधात नांदेड, हिंगोली, परभणी तिन्ही जिल्ह्यामध्ये सर्व शेतकरी जमलेले आहेत. हे फक्त या आपल्या मुख्यमंत्र्याला दाखवायचं आहे की त्यांनी हे प्रत्येक वेळेस वक्तव्य केलेलं आहे की मुठभर शेतकरी, तर खरंच हे मुठभर शेतकरी की किती डझनभर शेतकरी आहेत. त्यानंतर मुख्यमंत्री साहेबांना एक विनंती करायची, साहेब तुमचा नवस फेडण्यासाठी तुम्ही आमचा बळी घेऊ नका. शेतकऱ्याला जरासा तरी विचारात घ्या, तुम्ही खोटे आश्वासनं देऊ नका. इलेक्शनच्या अगोदर तुम्ही सांगितलं होतं रस्ता रद्द आहे, इलेक्शन झाले की लगेच कुठून चालू झाला. हा रस्ता फक्त गुत्तेदार झाडजीन रस्ता आहे, हा शेतकरी हिताचा रस्ता नाही आणि हा रस्ता आम्हाला कदापि मंजूर नाही. हा रस्ता आम्ही मंजूर कधीही आम्ही रस्त्याला मोजणी होऊ देणार नाही. काल आपण जे अधिकारी पाठवले होते मोजणी करायला, या अधिकाऱ्याला काय गांधरे करणं, कुठं कोणाची जमीन घ्यायलो आपण, त्या जमिनीचं व्हॅल्युएशन काय, जमीन कशी घ्यायलो हे काहीही माहित नाही. हे फक्त आम्हाला कसंही भूलतापा देऊन जबरदस्ती करून जमीन बळकावण्याच्या मागे आहे. हा सरकारचा, त्यातल्या त्यात फडणवीस साहेबांचा ड्रीम प्रोजेक्ट हा आमच्या माथी मारू नका. तुम्हाला विकासच करायचा तर आम्हाला पाणी द्या, आमच्या शेताला योग्य भाव द्या. अरे भाव गेला कोणीकड कुणात, आणि ह्या तुमचं दुसरं नाटक सुरू केलं. आमची जमीन तुम्ही घेऊन चालले, आम्ही का उपाशी मराव का? आम्हाला आहेतच किती जमीन, दोन एकर, एकर आणि दोन तीन एकर. या सर्व उपजीविकेचं साधन जर तुम्ही आमच्याकडून हिरावून घेत असाल तर आमचं काय खरं आहे? आम्ही का गुन्हेगारी प्रवृत्ती करणार का? आमची सगळी जमीन तुम्ही घेतल्यावर काय करणार आम्ही? हे सर्व सरकारला का लक्षात येत नाही? इलेक्शन आले की कसं का तुम्ही नोटिफिकेशन काढता, कसं का तुम्ही भाषण करता की सर्व आम्ही रद्द केलं. अरे तुम्हाला करायची एवढी हिंमत होती तर रस्ता मग इलेक्शनच्या अगोदर तुम्ही म्हणायचं असतं, मग आम्ही शेतकऱ्याचा झटका तुम्ही पाहायचा असता. एक तर शेतकऱ्याला दिशाभूल करायची, शेतकऱ्याला गोड बोलायचं, शेतकऱ्याला सगळा भूलथापा घ्यायचा. आम्ही आंदोलन केलं, आमच्या विरोधात प्रति आंदोलनात डमी माणसं उभं करून उभे करायचे, ही कुठली तुम्ही प्रक्रिया सुरू केली? आणि वर तोंड करून सांगता की शेतकरी, भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. अरे कसला कृषीप्रधान देश तुम्हाला प्रधान आला देश? अरे या प्रधानाला भीक मागायची वेळ आणली तुम्ही, रस्त्यावर भीक मागायची काम आणलं तुम्ही. काय तुमचं खरं आहे हे? तुम्ही हे षडयंत्र आम्ही तुम्हाला कधी कधीही शेतकरी तुमचा स्वीकार होऊ देणार नाही तुम्हाला.